अरे अरे, हे काय केलंस तू जादूवानी?
कायचं जादू?
हे हे टोपडन बिपडन.
अरे हे वाजायले ना बाबा मरायचं.
बरं वाढन राव पटपटा. काय बनवलंय आज नवं जुनं?
मटन.
खोट. अरे खरंच मटण बनवलंय ना राव. आणि आहे तो मला सांगितलं नाहीस मटण आणायचं म्हणून संग.
हे मी थोडंच आणलंय.
हां.
संगीत आणलंय आपण, मला जीवन आल्यापासून मी आणलं. ते म्हणला वहिनीला त्यांना दिदीला नाही म्हणून आणलं.
मग या प्लेटीत मला वाढायलीस तू?
पोराला हाक मार.
मार ना तूच.
संगीत.
भात बीत केलाय वाटतं बायकोनं मस्त.
चल जेवायला.
बायको लय भारी भारी जेवाय बनवायली रे आता.
काय येत नाही मला.
ए, काय झाले बोलवायला कसं नाही?
बरं आज खरं सांगा, मी कटिंग केली आणि कसं वाटायली?
एकदम गाजा. असं देखणं दिसत नाही तो, असं नजर फिजर लागत.
पण मी वाळला झालोय ना राव.
पोतरा जाऊन व्हायचं.
हे का नाही, मी वाळला झालोय ना, खरं बोला.
तुझ्या बायकोला विचार.
मला नाही कळत.
नाही, पहिलं मी कसा गबगबू वाटायचो, डबरे गालन बिलन.
पहिलं लग्न झालं बघितलं.
दिसायचं ग, लेकरू वा, करावं लागलं या.
अरे काय हे माय तर माय असते हो. तुला मटण नाही खायचं म्हण ना.
नाही, तिला मटण नाही खायचं. द्यायचं नाही तिला मटण.
मेथी बिथी बनवायली, इकली इकली खायली, असलं बनवत नाही राहणार.
अगं दिदे!
ते
टमाटर बनवले काय नुसतं?
कुठं आहे टमाटर?
मग काय?
वांग आहे ते. म्हणलं टमाटर मी
आहे मग मोठ्या प्लेटीत वाढ म्हणलंय मी तुला.
ती मोठी प्लेट भरत झाली.
अरे ती दुसरी आहेत ना मोठ्या प्लेटी. ऐ, गोल प्लेट कुठे आहे?
जार मधलं पाणी दिलं नाही.
नाही दे.
तुझ्या हाताने तुझं तू पाणी घेऊन पी.
ह्या बाग हा, हे लिंबू सोडलं आहे. हे बघ. कुठून आणलीस तर लिंबू ही?
कांदा आणायला सांगतो.
अय आदिती.
आधी तिला नाही दिलं.
अय म्हणजे काय धान उभी आहेस तवरच निघ लवकर.
बाहेरचं तरी खाऊन काय केलं.
सगळे माणसं आहेत इथं, पण हांडा मायापाशी ठेवायलीच होई.
मग कोणापाशी?
स्वतः काय म्हणते माहिती का? हागऱ्यापाशी बसावं, पण काय म्हणते तर.
कधी ऐकलं हो तुम्ही?
हे कापणार कोण मग तू? हे हिळा दे तिच्याकडं. हा, हे लिंबू शिव इळा कसं आहे आपण गोवन त्याला.
आई चार्जिंग. कोणचं कोणाला वाढलं द्या.
नंबर एक व्हिडिओ बनवला दादा तुम्ही.
ते तुम्हाला वाढलंय.
Big fan.
खरं बघितलास?
बघितला.
कसलंय?
सुट्टी नाही.
काय आहे तिचं?
ते नाही का भय म्हणतोय आई आई.
संगीत तिथं मदत होती.
चला म्हणलं तरी आले नाही.
संगीत.
अरे कसं वाटतं?
आय संगीत.
मळा मळा होतोय.
संगीत, चल ना बाबा, चल, जीव झोपू दे माणसाला.
स्वतःला तरी मार वाटतंय असं घेऊन.
ए.
त्यामुळे ओरडायच्या आधी यायचं.
वरडाच्या आधी कसं कळण जेवाय झालंय.
भाजी कोणी केली?
उठा.
म्हणजे
जेवण नाही काय म्हणा. पप्पा, हा प्लेट घ्या. आणि भाजी कोणी केली या? चटणी जरा टाकायची ना. अगं काय चटणी केली, सॉरी, काय भाजी केली, चटणी तरी टाकायचीस.
मग सांगितलं की तुम्ही.
एक पार्टनर अजून बी नाही आला.
चळ झर.
अरे पॅन्टीतून लई असते ना राव.
सगळे आले शिवी.
तर बघू नका, मला माहिती कोणी केली तर.
पुरी मोठ्या प्लेटीत वाढ दादा.
आई वाडा आणि ते प्लेटीत काय.
होय आई, पॅन्टीत लई असते ना राव.
वाचता येत.
तुला घे, त्याला घे.
काय करावं?
कसं सासून जवळ बसून म्हणजे बघ ना.
अरे बाबा, भाजी चटणी टाकाव, घट करा जरा भाजी.
मला तर मटण बराबर नाही राहिलं, मी सांगितलं म्हणता ना.
तुम्ही खाऊन आलात बरं का हॉटेलला, सांगायले मी.
किती बी खाऊन आलो रडलो तरी माझ्या हिशाला मटण मला पडलं पाहिजे.
नाही बाबा, कर मी नाही.
धरे बाबा.
उपास होता म्हणून वहिनीला. राजगिऱ्याचा नाही लाडू नाही जिरला ग, ह्याच्या बायकोनं उपास धरला.
हा उपास सोडायले ना मी
वा.
टँगे टँगे टँगे.
आता.
राजगिऱ्याचा लाडूचा बॉक्स मारला वयानं का उपास धरलाय म्हणा.
आई, मला भात
अरे ती उपासावर जेवढं खात नसेल का तेवढं ती असं खाल्लंय तिनं.
पुन्हा ताट आहे.
काय
अरे
कधी आणून दिलंय?
भात टाकाय मला.
मागितलं आणून दिलं नाही, लगे बोलायला लागले.
का हो वहिनी असं
काय केलंय मी?
भात टाक म्हणून मला.
बरं आहे आहे गार तो कोण खाल्ला?
अरे
उपास सुटन का राहीन?
हे पोरा
मी कोण मागितला नव्हता, दही मागितलं होतं.
कुठं दही
गार म्हणली, गार आणा काहीतरी गार.
कोणाला सुटतंय?
हा धरा धरा, कोणाला पाहिजे भात?
मला भाकर द्या पहिले.
बरं धर रे.
मीठ कमी आहे.
मोबाईलला काय करावं, भलती चार्जिंग उतरते.
ओ नो.
ओ नो. अरे हे काय खोबरं बिबरं टाकलंय काय तरी?
अलीकडं तर घ्या ना राव.
नाही बाबा, काय टाकलं की लसूण आणि फिसून आणि फलान आणि बिस्तान.
अरे ह्याला जिरा जिरे ते
होय, फलाने बोललं लिंबू चिरलंस का?
कसं दिसतंय?
इधर ला रे दादा.
फलाने लिंबू चिरलं का?
फलानीनं भाजी तसली केली म्हणल्या फलानी लिंबू कसं चिरीन.
बघ तुला फलाने मला.
आता आईच मला फलानी म्हणाली
घरी गेलं.
मला भात टाका.
की बिस्तानी झाली पाहिजे.
मटणात बुडवली वाट.
<laughs>
काय टाकायचे
भात
अय अरे मीठ द्या ना. अय
अरे ते धुवून घेऊच नको तू, दुसरा घे कशाने वाटणे कशाने.
त्या पोराला?
कसला पीस आलाय. <laughs> नशिबात नाही व.
नाही ते वाटणे घे, लिंबू वाटणे भात
कोण गाण लावायला रे?
आणि तू भात घेऊ नको.
काय वाढायचंय कुणाला?
अरे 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 अरे
हे सगळी कीर्तनला भाजी भात देऊ
फोटो टाका. एडिट करायचं चालू, एडिट करायचं चालू म्हणाले.
मी का भात घेऊ नको?
उलटा दिसलंय
मग आली कोण घेते ना.
दुसऱ्या याने घेऊन.
वाव.
अहो, भाजीच पडला मग तिकडं.
पुरी सोडा इकडे बघ.
आई, भाजीत भात पडलाय, लवकर काढा भात.
काय होतं ना?
आता गिळायचा नाही बाबा, गिळायचा नाही.
दे ना लिंबू दे.
राहू दे रे.
या घ्या हाताने कसा अय, धर बाबा.
राहू दे की राहू दे.
शोभा.
राहू दे, टाकायचं.
अहो, भात
रायातलं दिसते ना मस्त.
का नाही?
हा?
घर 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 घर.
भलताड.
हा.
हो, तुझ्या मोबाईलला म्हणायला. Oh no. तेव्हा
असाच आवाज निघाला आमच्या मोबाईल.
Oh no. किती भारी वाटतंय ते. कुठून घेतलं तुम्ही?
पालतात मोबाईल म्हणल्यावरच म्हणायला लागले ते हो नो.
किती भारी पण ते.
नुसत्या मुंग्याच्या ह्याच्यात घ्या जाऊ.
आता मुंगे तरी कुठं जाते ना माणसा.
घेतो मी बी भारी फोन. होय.
धर बाबा.
तुम्हाला दोघाला माझं सांग ना आज माझे पैसे लय मोठे गेले ते वाटी
मला लिंबू पाहिजे.
ए, कापलंस का निंबू?
तिकडे का द्यायची इकडे.
धर चल. अय लिंबे.
कसले हाटकुरे आहेत बघा नाही.
धर.
काय झालं?
लिंबू मागितल्यापासून लिंबूला खरकट हात लावलाय.
खोट आहे.
अरे म्हटलं किती त्रास दिले. ए, दे दे इकडे दे की इकडे दे.
शेंगदाणे टाकलेत का काय बाबा?
हम्म.
कुठं टाकले आता?
मामा टाकू दे इकडं.
पोरगी काय गप खात नाही बा.
दे ते वाटी.
चला जेवा समाधानी पटपटान झोपा, उद्या खेपीला
मस्तक मीठ करावं लागतं काय की?
मीठ द्या, मीठ द्या.
जायचंय आपल्याला.
वहिनीचा काय विषय नेमकं?
तुम्ही मला करपले भाकर कसं काय?